हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे अक्षय तृतीया. सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. आता माझा सगळा स्वयंपाक झाला आहे. लेट व्हिडिओ चालू केला. सकाळीच म्हणलं होतं व्हिडिओ शूटिंग घेईल थोडंसं मी, पण काय झालं शूटिंग घ्यायला काय जमलंच नाही मला. तर मला चला आता थोडं शूटिंग घ्यावं. आता स्वयंपाक वगैरे सगळं काम झालं आहे. तुम्हाला एक मिनटं दाखवते मी. पोळ्या केले ते झाकून ठेवलं ते मी जरा. अजून जेवलं नाही कोणच, फक्त श्रेया आणि समृद्धी जेवलेत. इकडं भात आमटी वगैरे सगळं करून ठेवले. गुळवणी ही मी काय व्हिडिओ शूट घेतला नाही कारण स्वयंपाक करताना, कारण लेट झालं होतं, पटपट उरकायचं पण होतं, त्याच्यामुळं बाकीचं सगळं काम आवरलं होतं, फक्त पोळ्या करायचं राहिल्या होत्या. मग पोळ्या वगैरे करून झाल्या. तिकडचा पसार इग्नोर करा कारण आपल्याला ठेवायला जागा नाही, त्याच्यामुळे ते ती वरती ठेवले. आता बसली गॅलरीमध्ये जरा हवेला व्हायचं. स्वयंपाक वगैरे झाला आहे. आता म्हणलं जेवण करण्याच्या आधी थोडं हवेला बसावं, कारण कोकडते. आताशी स्वयंपाक झाला मला वाटते आता 1:30 वाजून गेलेले आहेत. बाकी सगळं आवरून झाले, कपडे भांडे फरशी वगैरे मी आज सकाळीच काम करून घेतलं होतं, पाणी होतं त्यावेळेसच. बाकीचं म्हणलं नको लय लोड ठेवायला. श्रीशा झोपली आपली तिकडं झोक्यामध्ये, आणि त्यांचा बाबा पण झोपले, त्यांना नाईटला जायचं आहे त्याच्यामुळे झोपलेत ते पण. त्यांना पण उठवायचं जेवण करायला आता. आणि श्रेया आणि समृद्धी गेले तर जेवण करून खाली खेळायला, त्यांना मी दिलं तर हवा सुटली जरा बरं वाटतंय हवेला बसले तर. काल काय ब्लॉग घेतला नाही कारण काल श्रीशा आपली आजारी होती थोडीशी, आणि मला पण काय एवढं बरं वाटत नव्हतं, म्हणजे तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळं काय मी व्हिडिओ घातला नाही कालचा. आणि तुम्हाला सांगतो तर मी परवा की श्रीशाने बघा आपल्या काय केले, श्रेयाने काय केलं उद्योग, तुम्हाला दाखवते एक मिनिट मी तुम्हाला. इथं मी गॅलरीत बसली बरं का, काही दिसलं का इथं एवढी फरशी श्रेयाने आपल्या फोडली परवा. तर एवढी फरशी तिनं काल फोडली परवा. मी सांगणार होती पण तिचं पप्पा कामाला गेलं आणि ब्लॉग बघितल्यावर ओरडतील म्हणून मी काय त्यांना सांगितलं नव्हतं. घरी आल्यानंतर मग मी त्यांना सांगितलं, एवढे नाही तर ओरडले. थोडीशी फुटली, थोडीशी म्हणजे बरंच फुटली. मी त्याला हे लावलं आहे, व्हाईट सिमेंट लावलं आहे त्याला, त्याच्यामुळे ओळखू येत नाही एवढं. व्हाईट सिमेंट लावल्यामुळं काय एवढं बोललं नाही ती, नाहीतर लई ओरडलं असतं. श्रेया ऐकतच नाही आमची. श्रेया काय ना काय कुठं ना करत असते बघा. आता गेली खाली खेळायला, जेवण वगैरे केलं. मला म्हणली मम्मा मी खाली जाते, तर जा म्हणलं. खाली मोठा आवाज काय माझा आहे ना का निघा नाही कोणास ठाऊक.
बाकी सगळ्यांचं काय चाललंय? प्लीज आपल्या सगळ्यांनी आपल्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करत चला. आपले सबस्क्रायबर काय वाढत नाही आहे ते. आता गावाला जायचे तर आपले छान असे मस्त असे ब्लॉग येणार आहेत गावचे, कारण आपण जाणार आहे देवदर्शनाला. तर कोणत्या कोणत्या देवदर्शनाला जाणार आहे ते मी तुम्हाला आपला पुढं ब्लॉग कंटिन्यूच करा. आणि गावाला गेल्यावर भरपूर काय बनवायचे वगैरे, तर मी तुम्हाला ते नक्कीच दाखवेल. कमेंटला ब्लॉग बघत चला. व्हिडिओला लाईक पण करत जावा, लाईक कोण करत नाही, लाईक करत जावा, कमेंट बी करत जावा सगळ्यांनी. तर चला श्रीशा आल्यानंतर आणि जेवल्यानंतर मी परत ब्लॉग कंटिन्यू करते, कारण भूक पण लई लागली. आता जेवण वगैरे करून घेते, त्यांना पण आवाज देते. श्रीशा बघा उठली वाटतं. श्रीशाची तब्येत काय ठीक नाही आहे, ताप आलता तिला काल भरपूर सारा, औषध वगैरे तिला दिलं. आता खोकला पण यायला लागला आहे. तर गावाला जायचं तर तिला आजारी पडली, आता कसं होतंय काय माहीत. ना उद्या मुलींना कपडे घ्यायला जायचे तर मी दाखवेन तुम्हाला काय काय आहे. जर मी गेली तर दाखवेन, ते दुकानात गेल्या शूटिंग केलं थोडंसं, जमलं तर, नाही जमलं तर नाही घेणार. मग व्हिडिओला आपल्या काय आवाज येतोय का नाही माहीत नाही एवढा स्पष्ट मला. तर चला आपला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. बघते, आवरते, जेवण वगैरे करते, मग तुमच्यासोबत बोलते. बघा आमची श्रेया आता उठली झोपीत ना आणि खाली खेळून पण आली है ना बाळा. कुठे गेलती तू?
दीदी कुठे आहे?
श्रेया पण आली इकडं,
पाण्याची बॉटल यायला आली.
खेळायला गेलती श्रेया, जेवण वगैरे केलं,
दीदी कुठे आहे?
आम्ही पण जेवण केलं. हे बघा लागली रडाय का, तिला जायचंय खाली म्हणून मी घेऊन आले तिला अर्ध्यात ना जाऊन समृद्धीकडून.
दीदी कुठे आहे?
मुंग्या झाल्या त्या, मुंग्या चावते त्या.
दीदी कुठे आहे?
श्री काय माहित मला बाहेर होते.
त्या मग शोधत असली तर,
श्रीशा, श्री
त्या मग शोधत असली तर आम्ही तिच्या घरी
ओ
थांबे. कुठे चालली?
शो हो हो हो, काय ग, काय करते ग बाय माझी श्रीशा? बाळा बरं वाटतंय का तुला? बरं वाटतंय का? बरं वाटतंय का? बरं वाटतंय का बाळाला आमच्या? बरं वाटतंय तुला खेळायचं इथं? हां बरं वाटतंय ना? दादा कुठे? दादा कुठे? नको मग जाऊ जाऊ तिला, मग तिथं चावते बाय मग. दादा कुठे? दादा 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 बघ तू छुमछुम दाखव, छुमछुम छुमछुम, आ आ छुमछुम घातलंय बाळाला आमच्या. बघू छुमछुम छुमछुम छुमछुम, तो आज छुमछुम छुमछुम छुमछुम, तो आज इथं बघ. हो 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 श्री ए जा झिरो हो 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 हो.
तिला पडदा पाहिजे खेळायला, मी घेतलाय पडदा. कशी करते बघितलं का? नको पडदा आपल्याला, नको. बाबा तरुण कसं करायला शिकली बघितलं का? हो का? <laughs> तसं नाही करायचं. छान आहे ना तू श्री? चल, तसं नाही करायचं. अयो अयो, खाली खेळायला गेलती तू, आली खेळून श्री. तर चला आपला व्हिडिओ असंच कंटिन्यू करा, कारण पुरी गेले त्या बाहेर खेळायला. किती उकडते बघा ना, लय उकडते, इतकं उकडते. बघा तेव्हा ती चालली बाहेर. श्री कुठं चालली? तर चला मी तिला बघते घेते. श्रीशाला बघा कोरडी खायला दिली, पप्पांना तिला जेव्हा दिलं तर म्हणून तिला पण दिली कोरडी खायला. बघा किती छान बसली खाताय का, है ना बाळा? छानपैकी हाक मारती, माझ्याकडे बघत नाही ती, खाण्यात गुंगा आहे त्याच्यामुळे बघत नाही आपल्याकडे आता. छानपैकी ते छोट्यांना कसं आपापल्या हाताने खाऊ वाटतं तसं तिचं बे. इकडं पण जरा आभाळ आले, कुठं कुठं पाऊस पण पडलाय, वारं कावार पाऊस. बघा वातावरण कसं झालंय बाहेरचं आहे का, असं ढगाळ वातावरण झालंय. ऊनच नव्हतं एवढं आज पडलं काय खास. श्रीशा आपल्या इथं बसून बघा खायचं चाललंय श्रीशाचं काम. कोरडी पापड तिला आवडतं, ते दिलं खायला कोरडी पापड. एकटीच चालले आहे कारण श्रेया आणि समृद्धी गेलं तर खाली. हे बघा बेल वाजली, तेवढ्यात श्रीशाने बघितली दरवाजाकडे, तिला वाटलं <laughs> आली श्रेया. मी गेली श्रेयाला दरवाजा उघडायला. हे बघा श्रीशा बाहेर आहे, दिसती का नाही कोणास ठाऊक, अंधार आहे ना बाहेर लॉबीमध्ये. ती म्हणते मला जेवायचं, जेवाय दे चल. तशीच किचनमध्ये शिरली होती. पप्पा ते तिकडे जेवण करायला बसले त्या, त्यांना नाईटला जायचं ना त्याच्यामुळं. तर चला मी बघा श्रेयाला, तिला म्हणलं जा दे हातपाय धुवून या, मग तुला जेवाय देणार आहे. आणि बघा श्रीशा आपली बसली एकटी जेवत तिथं छानपैकी. हे बघा जेवणासाठी केलं होतं कोरडी पापड आणि भातवड्या, भात पण केलता व अजून हे आमटी भात पोळी गुळवणी दूध वगैरे सगळं होतं. त्यांना जेवण दिलं होतं. हे बघा आमटी दुपारीच केली होती. आणि श्रेया आली, मम्मा मला जेवायचं. बघा हाताने कशी जेवाय घेते. मी दे ना, मी म्हणलं थांब देते, तर म्हणले थांब मी घेते. बघा हाय का, अशीच सवय लागते पोरांना. बघा आता घेतलं ताट तिने जेवण घेण्यासाठी, डिश पण घेतली.
पापड कुरवडी वगैरे सगळं घेते बघ. मला एवढं पाहिजे, मला तेवढं पाहिजे. मी म्हणलं का नाही दिदीला ठेव, तर म्हणते दिदीला हाय या अजून जास्त म्हणते मी घेणार आहे, मला दोन दोन घेणार म्हणते पापड. कुरवडी घेते, तिला रंगीबेरंगी कुरवड्या आवडतात त्या. पापड खाली पडला म्हणून उचलून ठेवते. आता मला म्हणते भात आणि आमटी दे, त्याच्यात भात आणि आमटी दे म्हणते. मी म्हणलं आमटीच केली नाही, तर म्हणते पप्पांना काय दिलं बघून इथे. तर मी म्हणलं पप्पांना दिली साखर. आता त्याला भात दिला मी. बघा तिला म्हणलं पप्पांना साखर दिली तर लगे रुसली, म्हणली मला मला आमटी पाहिजे. तर जाऊन म्हणलं बघून येते पप्पांना काय दिलं आहे ते, अजून दे म्हणते भात. मी म्हणलं आधी तेवढा खा, तर म्हणते नाही मला दे. बरं म्हणलं धर. आणि म्हणजे बघून येते पप्पांना साखर दिली का आमटी दिली ती. तर मी म्हणलं पप्पांना साखर दिली तर जाते बघा बघायला आता. आणि तिला आमटी देत होती मी, भात आणि आमटी. तिला लय तरी दिली नाही, कारण लय तिखट खाते बरं का, पण एवढं नाही. तिला म्हणलं चल बाय कर, म्हणलं व्हिडिओमध्ये बोल, तर म्हणते मला नाही बोलायचं. मग बाय करायला लागली हे बघा का. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा आपला ब्लॉग, श्रीशाच्या गमती जमती आणि आपला आजचा डेली ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.